नमस्कार, श्री स्वामी समर्थ. amrutafashionworld या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर इथे खूप छान, सुंदर आणि यूजफुल असा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लग्नामध्ये साडीबरोबर जे आपल्याला उपरणं भेटलेले असते त्या उपरण्याचा आपण काही वापर करत नाही, त्याचाच इथे वापर मी खूप छान प्रकारे केलेला आहे आणि त्यापासून बनवलेली आहे आपल्या स्वयंपाकघरात रोज महिलांच्या रोजच्या उपयोगाची ही वस्तू. तर ती वस्तू कोणती आणि कशा पद्धतीने बनवलेली आहे हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आपण बनवूया ती वस्तू. तर इथे मी सर्वप्रथम घेतलेले आहे उपरणे, तर ते मी व्यवस्थितरित्या असं चौकोनामध्ये कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्याच आकाराचं इथे अस्तरचं फॅब्रिक देखील मी कट करून घेतलेलं आहे आणि फॉर्म शीट देखील त्याच मापाने कट करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने हे तीनही पीसेस आपल्याला एकमेकावर सेट करायचे आहेत. तर सर्वात खाली मी अस्तरचं फॅब्रिक ठेवलेलं आहे, त्यावर फॉर्म शीट ठेवलेली आहे आणि त्यानंतर हे जे उपरणे आपण कट करून ठेवले होते ना त्याचा फॅब्रिक मी याच्यावर सेट केलेला आहे. हे सर्व तीनही पीसेस एकमेकावर सेट करून झाल्यावर टाचण्यांना अटॅच करून देखील घेतलेले आहेत. टाचण्यांना अटॅच करून घेतल्यानंतर आपल्याला तिथे शिलाई मारत हे तिन्ही पीसेस आपल्याला एकमेकाला स्टिच करून अटॅच करून घ्यायचे आहे. तर इथे सर्वात आधी बघत असाल तुम्ही व्हिडिओमध्ये मी शिलाई मारून हे तिन्ही पीसेस एकमेकाला स्टिच करून घेतलेले आहे. शिलाई मारून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला तिथे सरळ रेषा आखून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ना ते पण मी कट करून काढलेलं आहे. तर इथे पट्टीच्या मदतीने मी या फॅब्रिकवर सरळ रेषा अशा आखून घेणार आहे. तर अशा पद्धतीने लग्नामध्ये साडीबरोबर भेटलेल्या या उपरण्याचा खूप छान असा इथे मी वापर केलेला आहे. रियूज करून खूप छान अशी वस्तू बनवलेली आहे जी प्रत्येक महिलेला किचनमध्ये दररोजच्या उपयोगाची ही वस्तू आहे. तर या उपरण्याला आमच्या गावी गमजा असं देखील बोललं जातं. तर तुमच्या गावी, तुमच्या म्हणजे शहरामध्ये याला काय बोलतात हे मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. तर जिथे बघा मी चॉकने पट्टीच्या मदतीने सरळ रेषा आखून घेतलेल्या आहेत ना त्याला शिलाई मारत हे फॅब्रिक मी पूर्ण हा पीस मी पूर्ण तयार करून घेणार आहे. तर एकदम फिनिशिंगमध्ये सर्व ज्या रेषा आखलेल्या आहेत ना तिथे बघा माझी शिलाई मारून झालेली आहे. तर अशा पद्धतीने सर्व रेषांवर शिलाई मारून झाल्यानंतर ज्या टाचण्या आपण अटॅच केलेल्या होत्या ना त्या काढून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर घरामध्ये आपल्याकडे असणारी मध्यम मीडियम आकाराची जी प्लेट आहे ना ती प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्याबरोबर त्या प्लेटीच्या मदतीने त्याच्या कडेनं आपल्याला चॉकने आखत गोल आकार तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी चॉकने बघू शकता तुम्ही, मी गोल आकार असा आखून घेतलेला आहे आणि तिथे पुन्हा आता या जिथे गोल आकार आपण आखलेला आहे ना तिथे शिलाई मारून घेणार आहे आणि शिलाई मारून झाल्यानंतर हा भाग मी कट देखील क-, करून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मी गोल आकारामध्ये शिलाई मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ना ते देखील मी कट करून घेतलेलं आहे. शिलाईच्या बाहेरून आपल्याला हा गोलाकार भाग कट करायचा आहे आणि सेम याच पद्धतीने आपल्याला दुसरा भाग देखील तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी हे दोन्ही भाग तयार करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एक भाग आपल्याला असा बाजूला ठेवायचा आहे आणि दुसरा भाग असा अर्ध गोलाकारमध्ये आपल्याला फोल्ड करत तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता हा भाग मी कट करून घेतलेला आहे आणि याचे असे दोन पीसेस तयार झालेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला दीड इंचाची दुसऱ्या फॅब्रिकची पट्टी कट करून घ्यायची आहे. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल की मी दीड इंचाची पट्टी कट केलेली आहे आणि ती पट्टी क्रॉसमध्ये कट केलेली आहे. तर जो फॅब्रिक आपण कट करून ठेवला होता ना भाग, तो आपल्याला अस्तरच्या बाजूकडनं ही पट्टी आपल्याला शिलाई मारत स्टिच करून अटॅच करून घ्यायची आहे. तर इथे बघा मी पट्टी बरोबर त्या अस्तरच्या भागावर ठेवलेली आहे आणि पाव इंचाची जागा सोडत ही पट्टी मी शिलाई मारत अटॅच करून घेणार आहे. तर एकदम व्यवस्थितरित्या ही पट्टी तुम्ही बघू शकता इथे या फॅब्रिकला अटॅच झालेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा फॅब्रिक कट करून काढलेला आहे आणि ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये फोल्ड करत ही पट्टी बघा अशा पद्धतीने तयार करून घेत आहे ना, सेम त्याच पद्धतीने आपल्याला ही पट्टी फोल्ड करत इथे शिलाई मारत या अर्धगोलाकार भागाला स्टिच करत अटॅच करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला दीड इंचाची पट्टी या अर्धगोलाकार भागाला स्टिच करत इथे आपल्याला पायपिंग तयार करून घ्यायची आहे. तर एकदम व्यवस्थितरित्या तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान आणि सुंदर अशी इथे या दीड इंचाची पट्टी मी पायपिंग तयार करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना ते आपल्याला कट करून काढायचं आहे. तर इथे एक्स्ट्राचा फॅब्रिक मी कट करून काढलेला आहे आणि जो दुसरा अर्धगोलाकार भाग आपण कट करून ठेवला होता ना सेम त्याला पण याच पद्धतीने आपल्याला दीड इंचाची पट्टी जोडत पायपिंग तयार करून घ्यायची आहे. तर इथे दोन्हीही अर्धगोलाकार पीसेस मी पायपिंग बनवत तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला तो दुसरा पूर्ण गोलाकार भाग आहे ना तो घ्यायचा आहे आणि त्याची अस्तरची बाजू खालच्या दिशेला ठेवायची आहे आणि वरच्या बाजूला जी उपरण्याची बाजू आहे ना ती ठेवायची आहे. आणि त्याच्यावर जसं मी व्हिडिओमध्ये हे दोन्ही अर्धगोलाकार पीसेस मी सेट केलेले आहेत ना, सेम त्याच पद्धतीने एकमेकावर हे अर्धगोलाकार दोन्ही पीसेस ठेवायचे आहेत आणि टाचण्यानं अटॅच देखील करून घ्यायचे आहेत. टाचण्यानं अटॅच करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या पूर्ण गोलाकार भागाच्या कडेनं शिलाई मारत हा पीस आपला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक पण कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर याला देखील आपल्याला दीड इंचाची पट्टी कट करत आपल्याला पूर्ण या संपूर्ण गोलाकार भागाला पायपिंग तयार करून घ्यायची आहे या दीड इंचाच्या पट्टीची. तर इथे दीड इंचाची पट्टी आहे ती मी अशा पद्धतीने जोडून घेत आहे आणि याची देखील मी पायपिंग तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने या संपूर्ण गोलाकार भागाला दीड इंचाची पट्टी जोडत मी पायपिंग तयार करून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन कोणी फ्रेंड्स असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील किंवा तुमच्यासाठी थोडे जरी यूजफुल असतील तर तुम्ही amrutafashionworld या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करायचा आहे आणि व्हिडिओला हाईप देखील करायचा आहे. तर खूप सुंदररित्या या गोलाकार भागाला पट्टी अटॅच देखील करून झालेली आहे आणि मी छोटे छोटे कट देखील दिलेले आहेत. कट देऊन झाल्याच्या नंतर एक्स्ट्राचं जे पट्टीचं फॅब्रिक आहे ना ते आपल्याला कट करून काढायचं आहे. म्हणजे खूप फिनिशिंगमध्ये आणि एकदम व्यवस्थितरित्या या गोलाकार भागाला या पट्टीची पायपिंग बनली जाईल. जशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये फोल्ड करत आहे ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला ही पट्टीला पायपिंग तयार करून घ्यायची आहे. तो खूप सुंदररित्या इथे या गोलाकार भागाला आपली पायपिंग तयार करून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता ते पण किती फिनिशिंगमध्ये. तर अशा पद्धतीने खूप सुंदररित्या या गोलाकार भागाला पायपिंग तयार करून झालेली आहे आणि एक्स्ट्राचे धागे दोरे देखील मी कट करून काढलेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता फ्रंट साईडनं आणि बॅक साईडनं देखील किती सुंदररित्या ही पायपिंग आपली या potholderला बनून तयार आहे. तर अशा पद्धतीने हे किचनमध्ये रोजच्या वापरातील यूजफुल अशी वस्तू इथे आपली बनून तयार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवायचं आहे आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्यासाठी थोडा जरी यूजफुल असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि व्हिडिओला हाईप देखील करायचा आहे. तर भेटूया पुढच्या अशाच एका नवीन छानशा यूजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye, take care. Shri Swami Samarth.